Morning, good afternoon, good morning. हे बघा, मी दवाखान्यात गेली होती. हे बघा, हे उलटं नाव दिसते तुम्हाला. या दवाखान्यात गेली होती. तर हे बघा, त्याची फाईल आहे ही. हे बघा फाईल, तुम्हाला कळत अशी, तुम्हाला कळत अशी तर सांगा प्लीज. आणि हे बघा, गोळ्या आणल्या. हे गोळ्या आणल्या. हे गोळ्या तीन प्रकारच्या आहेत. सकाळ सकाळ, दुपार, सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा ह्या तीन प्रकारच्या गोळ्या आहेत. तरी तुम्ही मला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हे पायाचा एक्सरा काढला, एक्सरा पायाचा काढला तर हे बघा, असं दाखवलं पायामध्ये गॅप आहे म्हणून. हे बघा, पायामध्ये गॅप आहे. तुम्हाला दिसते का नाही बघा बरं. तुम्हाला दिसत असेल तर सांगा कुठं आहे आणि काय आहे. हे बघा, असं असं करून दाखवते तुम्हाला. हे पहा, दोन आले, हे दोन काढले पायाचे. हे बघा, हे बघा, हे असा उभा उभा पायाचा. आणि हे बघ, गॅप किती पडलेला आहे. उद्या प्लास्टर लावायचं आहे, प्लास्टर लावायचं आहे. तरी तुम्ही क्षमा करा, मला काय बोलता येत नाही, कारण पाय खूप सुजलेला आहे आणि पाय खूप सुजलेला आहे माझा. मला बोलता येत नाही. तरी तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. प्लीज माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. बरोबर धरता पण येत नाही आहे मला. खरंच तुम्ही लाईक, कमेंट, शेअर करा माझा व्हिडिओ. खूप दुःखी आहे, तरी तुम्ही 25 27 मिनटाचा झाला रे. 29 30 मिनटाचा का 30 सेकंद होतं? 30 सेकंदाचा झाला, काही समजत नाही, तरी तुम्ही मानून घ्या. प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा. Please please like, comment, share करा. मला काही काढता येत नाही. तर ते बस एवढं बोलून माझं दोन शब्द संपवते. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. Bye my YouTube family, sweet family.